भाजपचा कार्यकर्ता सत्तेसाठी नव्हे तर सत्यासाठी काम करणारा नामदार सुधीर मुनगंटीवार. एकीकडे विरोधी पक्ष केवळ सत्तेच्या हव्यासापोटी समाजात जातीभेदाचे विष पसरवित आहेत आणि दुसरीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात भाजपा जनसेवेच्या भूमिकेतून काम करीत आहेत. कारण भाजपचा निष्ठावान कार्यकर्ता सत्तेसाठी नव्हे तर सत्यासाठी काम करतो, असे प्रतिपादन जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुधीर मुनगंटीवार यांनी केले. भाजपा महिला मोर्चाच्या बैठकीत कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांसोबत संवाद साधला. यावेळी ज्येष्ठ नेत्या वनिताताई कानडे, प्रदेश सरचिटणीस अलका आत्राम, स्वाती देवाळकर, भाजपा जिल्हाध्यक्ष हरीश शर्मा, महामंत्री डॉक्टर मंगेश गुलवाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. महाराष्ट्र सरकार येत्या रक्षाबंधनाला बहिणींच्या खात्यात 1500 रुपये देणार आहेत. त्यापूर्वी सरकारच्या योजना गावागावात पोहोचविण्याची जबाबदारी आपल्यावर आहे. महिलांचे कुशल संघटन, त्यांचे प्रयत्न, लोकांशी संवाद आवश्यक आहे. हे सारे सत्तेसाठी नव्हे तर जनसेवेसाठी करायचे आहे, असे आवाहन नामदार मुनगंटीवार यांनी केले. आर्थिकदृष्ट्या सक्षम नसलेल्या महिला कार्यकर्त्यांच्या पाठीशी पक्ष खंबीरपणे उभा आहे, असा विश्वासही त्यांनी दिला.